अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री कल्याण शेट्टी साहेबांनी जी लक्षवेधी मांडलेली आहे त्या लक्षवेधीमध्ये त्यांनी असा सांगितलं आहे की माननीय मंत्री महोदयांनी बस एसटी स्टँडच्या जागेतनं रस्ता कोणाला तरी द्यायचं कबूल केलेलं आहे. अशा प्रकारे कुठलाही आदेश निघालेला नाही आणि शेवटी एसटी महामंडळाची जागा आहे, ती काय प्रताप सरनाईकची किंवा परिवहन मंत्र्याची खाजगी प्रॉपर्टी नाही आहे, ती जनतेची प्रॉपर्टी आणि त्या जनतेच्या प्रॉपर्टीतून कोणी जर रस्ता मागेल, कोणी जर त्या जागेवर अतिक्रमण करेल, जर कोणी त्या जागेतनं आम्हाला गाळे काढायचे आहेत किंवा इमारत बांधायची म्हणून मागणी करत असेल तर अशा कुठल्याही प्रकारच्या मागणी माझ्या कार्यकाळात तरी होणार नाही. सन्माननीय सदस्यांनी या सभागृहामध्ये जे मी निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे आमच्याकडे कुठलीही मागणी आलेली नाही आणि आली तरी आम्ही ती फेटाळून लावू. सद्यस्थितीमध्ये ह्या प्रवाशांकरता तात्पुरते पत्र्याचे 12 फलाटांचे बसस्थानक बांधण्यात आले असून सदर ठिकाणावरून वाहतूक सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये अक्कलकोट स्थानकाचे 55% काम पूर्ण झालेले आहे. अध्यक्ष महोदय, लवकरात लवकर पावसाची ही जी रिमझिम आहे ती बंद झाल्यानंतर काम जलद गतीने करण्यात येईल आणि लवकरात लवकर बसस्थानकाचं काम कसं पूर्ण होईल याची दक्षता आम्ही घेऊ आणि सन्माननीय सदस्यांच्याच उपस्थितीमध्ये आम्ही त्या बसस्थानकाचं उद्घाटनही करू.
चला.